मोदी सिर्फ नाम ही काफी है असं म्हटलं जातं. भाजप प्रणित एनडीएचं सरकार देशात पुन्हा एकदा स्थापन होत आहे. सलग तिसऱ्यांदा शपथ घेतानाच भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बरोबर यांच्या एका विक्रमाशी Narendra Modi बरोबरी साधणार आहेत. आतापर्यंत फक्त पंडित नेहरूच भारताच्या पंतप्रधानपदी सलग 3 वेळा विराजमान झाले. आता मोदींचं नावही यामध्ये जोडलं जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, भाजपच्या विविध आंदोलनात सहभागी झालेले कार्यकर्ते, गुजरातचे माजी मुख्यमंत्री ते देशाचे पंतप्रधान हा Narendra Modi यांचा प्रवास नक्कीच इंटरेस्टिंग आहे. 17 सप्टेंबर 1950 रोजी गुजरातच्या वडनगरमध्ये जन्मलेले मोदी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले होते. लहानपणी मोदी रेल्वे स्टेशनवर चहा विकण्याचं काम करायचे. 1972 मध्ये संघाचे प्रचारक म्हणून ते काम करू लागले. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात 1986 मध्ये झाली. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 1988-89 मध्ये त्यांना भाजपनं गुजरात राज्याची जबाबदारी दिली. राम मंदिर आंदोलनात 1990 साली अडवाणींनी काढलेल्या सोमनाथ ते अयोध्या रथयात्रेमध्ये नरेंद्र मोदींनी सारथ्याची भूमिका बजावली होती असं म्हटलं जातं. 1995 मध्ये मोदी भाजपचे राष्ट्रीय सचिव म्हणून काम करू लागले. 2001 मध्ये केशुभाई पटेल यांना गुजरातच्या मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आल्यानंतर मोदींना संधी दिली गेली आणि मोदींनी त्यानंतर मागे वळून पाहिलंच नाही. 2001 ते 2014 या काळात मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. विकासाचं गुजरात मॉडेल तयार करणाऱ्या मोदींना भाजपनं पंतप्रधान पदाचा चेहरा केला आणि 2014 मध्ये ते पहिल्यांदा पंतप्रधान झाले. 2019 मध्ये मोदींच्या नेतृत्वात भाजपला बहुमत आणि एनडीएला बलाढ्य बहुमत मिळालं आणि मोदी पुन्हा म्हणजे दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आपल्या 10 वर्षांच्या काळात मोदींनी अनेक धाडसी निर्णय घेतले. भारतात अर्थक्षेत्रात झालेल्या डिजिटल क्रांतीला याच काळात बळ मिळालं. त्याचबरोबर कलम 370 हटवणं, ट्रिपल तलाकवर बंदी आणि राम मंदिर यासह मोदी सरकारनं अनेक महत्वाचे आणि मोठे निर्णय घेतले. आता नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पाठिंब्यानं मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत.